धारावी डेव्हलपमेंट प्रोजेक्टबाबत धारावी जनतेत संभ्रम. धारावीकरांचे पुनर्वसन धारावीत की धारावी बाहेर हे गुलदस्त्यात. धारावीच्या आमदार डॉक्टर ज्योती गायकवाड यांचे अदानींना खडेबोल. धारावी डेव्हलपमेंट प्रोजेक्टबाबत धारावीच्या जनतेत संभ्रम असून जनतेचे नेमकं पुनर्वसन धारावीत होणार की धारावी बाहेर हा प्रश्न गुलदस्त्यात आहे. अशातच धारावीच्या आमदार डॉक्टर ज्योती गायकवाड यांनी धारावीच्या विषयावर अदानींना खडेबोल सुनावले आहेत. काय म्हणाल्या डॉक्टर ज्योती गायकवाड?
आपण या विभागाच्या आमदार आहात, तर आता सध्या जो विषय आहे फार महत्त्वाचा आहे, ज्याचं लक्ष पूर्ण मुंबई असेल, महाराष्ट्र असेल किंवा केंद्रीय लेवलला सुद्धा, हा तो महत्त्वाचा प्रश्न आमच्यासाठी सर्वांसाठी आहे, सर्व आम्ही धारावीकर आहोत.
दिल्ली बरोबर आहे.
तर अदानी जे इथे आलेले आहे तर त्या विषयावरती थोडंसं आपण लोकांना म्हणजे मोठे आपलं मार्गदर्शन करावं, जेणेकरून लोकांमध्ये जे काही वेगवेगळ्या प्रकारचे रुमर्स आहेत, समभ्रम आहेत, ते कुठेतरी दूर होतील.
नाही, संभ्रम आहे. नाही, लोकांना माहितीच नाहीये की आपल्याला जागा कुठे मिळणार आहे. बेसिकली त्यांना जेव्हा तुम्ही एखादी जागाचं रिडेव्हलपमेंट करता तेव्हा त्यांना प्लॅन सांगणं महत्वाचं. तिथे लोकांना प्लॅन सांगितलं नाही. दोन हजार सोळाचा प्लॅन सांगतायत पण त्याच्यानुसार काहीही होत नाहीये. लोकांना रेल्वेची लीजची जे पात्र आहे त्यांना सुद्धा कोपऱ्यात पाठ टाकतायत, त्यांना सुद्धा त्यांचा मालकी हक्क मिळणार नाही कारण ती लीजची जमीन आहे.
हा मग
नंतर अपात्र लोकांना पूर्ण तुम्ही बाहेर घेतली जमीन, ती सुद्धा डम्पिंग ग्राउंडची मुलुंडला घेतली, देवनारला घेतली, तर माणूस राहू शकत नाही.
नाही, तुझी वंदना घेत होतो म्हणून तो स्टँड नाही घेत.
आणि मिठागरची जमीन आहे, अशा जमिनीमध्ये कोणी राहू शकत नाही. हा जो सगळा जो प्लॅन चालला आहे तो अदानीसाठी झालेला आहे, अदानीच्या फायद्यासाठी झालेला आहे. त्याला जो सगळा टीडीआर आहे तो दिला जाणार आहे, त्याचा एफ एस I वाढून दिलेला आहे. त्यांना ज्या सगळ्या सुखसोयी आहे, त्यांना सेलेबल एरिया चौदा कोटी स्क्वेअर फीट एवढा सेलेबल एरिया दिलाय, तो धारावीच्या सहा पट आहे. एवढा प्रेम का? आमचा हाच प्रश्न आहे. आम्हाला एवढंच पाहिजे की आमच्या धारावीच्या लोकांना आम्हाला धारावीमध्ये घर द्या. तुम्ही रेंटल हाऊसिंग म्हणताय, तुम्ही ह्याच्यामध्ये सांगताय की रेंटल हाऊसिंग देणार आहे, पण आम्हाला रेंटल हाऊसिंग तुम्ही कुठे देताय हे सांगताय का?
दिला नाही म्हणून सांगून दे तू.
म्हणजे लोकांना तुम्ही फक्त फसवणूक चालू आहे.
मी कशाला, मी तिला तुझा नंबर दिलाय, मी कशाला करणार?
आम्हाला सांगा ना की धारावी तुम्ही रेंटल हाऊसिंग, आम्ही त्याचं नक्कीच स्वागत करू, पण तुम्ही जी रेंटल हाऊसिंग देता ती आम्हाला डम्पिंग ग्राउंड मध्ये देताय, तिथे माणूस राहू शकत नाही.
बोल ना दिला नाही म्हणून.
आणि संविधान सुद्धा सांगतं की चांगली जागा तुम्हाला मिळाली पाहिजे, तुमचा मूलभूत हक्क आहे. आमच्या मूलभूत हक्कावर गदा आणताय आणि तुम्ही म्हणता आम्ही बोलायचं नाही. हा कुठल्या न्यायचा? एक सर सांगतात, तुमचे मंत्री म्हणतायत की त्याला काय अदानीला काय आपण सातबारा लिहून दिलाय. अहो, आम्ही म्युन्सिपाल्टीची डांबरीकरणाचं काम करायला घेतलंय, तर आम्हाला तुम्ही सांगताय की अदानीच्या नव भारत मेगा डेव्हलपर्स, आम्ही टीआरपी पर्यंत विचार करत होतो कारण ते पण स्ट्रक्चरसाठी, पण बीएमसी ज्याची ओनर आहे त्याचा सुद्धा तुम्ही म्हणताय की त्याला त्याचं नव भारत मेगा डेव्हलपर म्हणजे अदानीकडून घ्यायचंय तुम्हाला परमिशन, आणि मग म्हणताय सातबारा लिहून दिला, आणि अजून काय सातबारा लिहून द्यायला पाहिजे? हे सगळं जे चाललंय ते लोकांना फसवे फसवताय तुम्ही, लोकांना नीट दाखवत नाहीये काय चाललंय ते. अदानीच्या साठीच सगळं हे चालू आहे. ही सगळी धारावी जमीन आहे ती पीकेसीच्या बाजूला ही सगळी त्याला देणार आहे आणि आपल्याला एका कोपऱ्यात टाकणार आहे आणि बाकीच्या सगळ्यांना उठून बाहेर, मुंबईच्या बाहेर. आता ह्या मुलुंड आणि ह्या जवळ जमिनी दिसत, तर काही दिवसांनी आपल्या त्याच्या सुद्धा बाहेर टाकणार आहेत. पनवेल, उरण ह्यासारख्या जमिनी आपल्याला घेणार आहेत. रेंटल हाऊस तिकडे आहे, तिकडे तुम्हाला काही दिवसांनी आपल्याला पाठवतील. त्यासाठी फक्त मी धारावीकरांना, माझ्या परिवाराला एवढंच सांगेन की आपल्याला सगळ्यांना एकत्र राहायचंय, त्यांच्या कुठल्याच आमिषाला बळ पडायचं नाही. तुम्हाला वाटतंय की पात्र झालं मला धारावीत घर मिळेल, पण ते मिळणार आहे. कोपऱ्यामध्ये जी तुमचं घर कधीच हलका हक्काचं होणार नाही. त्यामुळे त्यांच्या ह्याच्यात तुम्ही जाऊ नका. आपल्या स्वतःचं घर एकदा तुम्ही त्यांना त्यांचे काय दिले कागदपत्र तर त्यांची ती मालकी हक्क होणार आहे, त्याच्यावर आपण काहीही करू शकत नाही. कारण त्यांनी चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जी आर काढलाय, त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की तुमच्या कायद्याने आपण त्याच्याकडे जाऊ शकत नाही. आपल्याला कोण काही केलं त्या टी आर पीच्या लोकांनी किंवा त्या नवभारत मेगा ह्याच्या लोकांनी, तर आपण कायद्याकडे जाऊ शकत नाही. एवढा म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलंय, त्या संविधानाची सगळी गळचेप सगळी, त्याचा काहीच आपण उपयोग करू शकत नाही. एवढे भयानक जी आर काढूच कसे शकताय? त्याच्यावर मी विधानसभेमध्येही वारंवार सांगितले की हा जी आर आमचा खारिज करा आणि आमच्या लोकांना इथेच जे घरं आहेत, उद्योग आहेत, या सगळ्या गोष्टी इथेच मिळणं आम्हाला गरजेचं आहे आणि त्यासाठीच आम्ही इथे लढत आहोत.
अच्छा, आणि
अदानी करत आहेत धारावीकरांची फसवणूक. रस्ता दुरुस्तीच्या कामासाठी अदानींच्या कंपनीची परवानगी का? जागा महानगरपालिकेची मालकी असताना अदानींच्या कंपनीची परवानगी का घ्यायची? धारावीकरांचं डम्पिंग व मिठागरांच्या जागेवर पुनर्वसन आम्हाला मान्य नाही. धारावींची जमीन अदानींच्या घशात घालण्याचा सरकारचा डाव. धारावीकरांचे पुनर्वसन धारावीतच झाले पाहिजे. धारावीसाठी चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा जाचक व असंवैधानिक जी आर रद्द करा. तर अशा पद्धतीने धारावीचे आमदार डॉक्टर ज्योती गायकवाड यांनी अदानींना खडे बोल सुनावले. पाहूया धारावीकरांचे पुनर्वसन धारावीतच होते का?